कोण वाघ? मग असं नीट बोला ना.
चित्रवाघ प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलं, कोण ते 56 ते मला पाहायचं.
कोण?
ते 56 कोण ते मला पाहायचं.
अरे, एक पाहू शकत तू काय 56 पाहतो? ती चित्रा वाघलाच तिला पुरून उर, कधी तुला पुरून उरेल ते बघू, पाहतो मी. आणि चित्रा वाघच्या मागे ती एकटी नाहीये, पूर्ण बीजेपी आहे, नारायण राणे पण आहे. ये, तुझं कुठे येतो सांग, मैदान सांग, ठिकाण सांग, चला. कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल. कधी येतोस? आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेत, हा चिव चिव करतोय, कोण राहिले हो त्याच्यात? त्यामुळे आता यांनी तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं.
सर, तुम्ही देखील स्वतः
तू महाराजांना बघ जर असं राहा महाराज हा.
तुम्ही देखील स्वतः मुख्यमंत्री राहिला आहात. खरं तर ही घटना घडली जवळपास 4-5 वर्ष उलटत आहे आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही पूर्ण फॉलोअप घेत होता, तुम्ही देखील सगळ्या तपासाला यामध्ये घेतलं होतं, त्यावेळी संबंधित ज्यांनी आता याचिका केली आहे, मुलीचे वडील, त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर दबाव आहे. त्यावेळी तुमचा दबाव आहे असं म्हणत होते. आता ते म्हणतायत की ठाकरे गटाचा त्यावेळी दबाव होता. एक वडील म्हणून जी याचिका आता स्वीकारली गेली आहे, ह्या 4-5 वर्षामध्ये संबंधित प्रकरण तुम्ही कसं बघता? फक्त व्यक्ती म्हणून नाही तर एकंदरीत संपूर्ण प्रकरण आता ऍडमिट झालं.
एक तर सांगू, तुम्ही वडील दिशा सालियन, सतीश सालियन ना, बरोबर ना? त्यांचं ते अपील पूर्ण वाचलं का हो? नाही वाचलं, त्यात माझा काही संबंध नाहीये. दबाव होता, दबाव कोणावर होता? कोण घरी जायच्या, पेडणेकरताही जायच्या आणि काय त्यांच्या बरोबर जायचे, त्यांचा दबाव. आम्ही कधी त्यांच्या घरी गेलो नाही. दबाव आणावं अशी त्यांची परिस्थिती नव्हती, दुःखात होते. त्यांच्या मनात नसताना नाला हो म्हणावं लागत होतं आणि त्यावेळेला त्यांना पोलीस यंत्रणा पण मदत करत नव्हती, अन्य डिपार्टमेंट पण, आरोग्य विभाग मदत करत नव्हतं, डॉक्टर बदली जायचे, पोस्टमॉर्टमच्या वेळेला गेले, रुग्णवाहिका बदलली, रेग्युलर नाही. जे काय प्रकार झाले ना, तर ते प्रकरण दडपण्यासाठीच झाले. आणि म्हणूनच तिच्या वडिलांना आता दबाव कमी झाल्यावर कळल्यावर ते आता कोर्टाची धाव घेतली. सरकारकडे नाही गेले, कोर्टाकडे गेले. खरं माझं असं वाटतं, त्या प्रकरणामध्ये सरकारने सरकारने, सुप्रीम कोर्टाचं एक रुलिंग आहे, जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाले असतील, खून झाला असेल तर त्वरित पोलिसांनी FIR दाखल करून अरेस्ट करून चौकशी सुरू करावी. हा कायदा होता तेव्हाही, माझ्याकडे कॉपी आणली आहे मी. हा, मग त्याप्रमाणे कारवाई का नाही केली पोलिसांनी? वाजे ताब्यात आहे हो, काढायचं बाहेर, चार फटके दिले का सगळं सांगेल कसं झालं ते. वाजे तर या सगळ्याचा करता करू तर वाजे आहे. माझ्याकडे बघ ना बाबा, असं नको, तिकडे बघू नको, म्हणजे अन्याय केल्यासारखं वाटतोय. हा, तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर, कुटुंबावर दडपण होतं, त्यांना कोणाची मदत नाही, तर आम्ही पण तिथपर्यंत पोचलो नाही. मला यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको, नाही तर शेवटी पत्र इथे अमुकाचा राणे राणे नाव दिसलं का हस्त, मग ते जास्त हेडलाईन वगैरे येतात, तेव्हा आम्ही जवळ गेलो. आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते वडील आणि आई वगैरे आले नाहीत. आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन, आता कोर्ट जेल तो निर्णय देईल, पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे FIR दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली हो आता या एक महिन्यामध्ये, किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही, आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये, तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही.